नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. 5 नोव्हेंबरची tripurari purnima 4 राशींचं भाग्य घेऊन येते. ग्रहांचा होणार योगायोग, नोकरीत मिळणार प्रमोशन, बँक बॅलन्स वाढेल, पैसा डबल मिळणार. कार्तिक पौर्णिमेच्या रात्री देव पृथ्वीवर अवतरतात आणि दिवाळी साजरी करतात असे मानले जाते. यावर्षी KartikPurnima 5 नोव्हेंबर 2025 रोजी येते. ज्योतिषशास्त्रानुसार पाहायला गेलं तर हा महिना अत्यंत खास आहे. यात अनेक लोकांचे भाग्य उघडण्याचे संकेत मिळत आहे. कार्तिक महिना अत्यंत खास, भगवान विष्णूंचे आशीर्वाद. कार्तिक महिना सध्या सुरू आहे आणि संपणारही आहे. या महिन्याच्या शेवटच्या दिवशी कार्तिक पौर्णिमेला देव दिवाळी साजरी केली जाईल. कार्तिक महिना भगवान विष्णूंसाठी अत्यंत खास आहे, कारण कार्तिक महिन्यात भगवान हरी आपल्या योगिक निद्रामधून जागे होतात. याच महिन्यात भगवान विष्णूंचा अवतार शालिग्राम आणि तुळशी माता यांचा विवाह होतो. म्हणूनच भगवान विष्णूंच्या पूजेसाठी हा महिना सर्वात खास मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार भगवान विष्णू गुरुग्रहाशी संबंधित आहेत, जो ज्ञान, भाग्य, मुले, विवाह आणि शिक्षण याचे प्रतिनिधित्व करतो. तुमच्या कुंडलीत बलवान गुरुग्रह तुमच्या करिअरमध्ये प्रगती, शैक्षणिक यश आणि व्यवसायात आर्थिक लाभ मिळवून देऊ शकतो. नंबर 1, वृषभ. ज्योतिषांच्या मते शुक्र ग्रह वृषभ राशीवर राज्य करतो, जो संपत्तीची देवी लक्ष्मीशी देखील संबंधित आहे. म्हणूनच या राशीवर भगवान विष्णू नेहमीच आशीर्वाद देतात. वृषभ राशीचे लोक कला क्षेत्रात चांगले नाव कमावतात आणि पैसे वाचवण्यात यशस्वी होतात. नंबर 2, तूळ. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीवर शुक्र ग्रहाचे राज्य असते, म्हणूनच या राशीला भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील मिळतो. तूळ राशीचे लोक त्यांच्या करिअरमध्ये चांगले नाव कमावतात. या राशीचे लोक स्वभावाने चांगल्या स्वभावाचे असतात आणि अनेकदा त्यांच्या कामाने लोकांची मने जिंकतात. भगवान विष्णूंच्या कृपेमुळे या राशीला कधीही पैशाची कमतरता भासत नाही. नंबर 3, धनु. ज्योतिषशास्त्रानुसार धनु राशीवर गुरुचे राज्य असते आणि भगवान विष्णू या राशीच्या लोकांवर नेहमीच प्रसन्न असतात. म्हणूनच धनु राशीच्या लोकांना इच्छित करिअर यश मिळते. भगवान विष्णूच्या प्रभावामुळे विवाहातील अडथळे दूर होतात. या राशीच्या लोकांना समाजात एक वेगळीच ओळख निर्माण होते. नंबर 4, मीन. ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीच्या लोकांनाही भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो. त्यांच्या समर्पण आणि प्रामाणिकपणामुळे त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. मीन राशीच्या व्यक्ती जीवनात लक्षणीय प्रगती करतात. भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने त्यांना संपत्ती, कीर्ती आणि समाजात चांगली प्रतिष्ठा मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.